अनिल अनिल चांदीवाल अहवाल जाहीर करावा राज्य सरकारला चांदीवाल अहवाल हा महाविकास आघाडीच्या काळामध्ये सबमिट झाला होता महाविकास आघाडीने त्याच्यावर का कारवाई केली नाही तो त्यांनी का जाहीर केला नाही याचं उत्तर दिलं गेलं पाहिजे आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय आहे पहिल्यांदा तर गुरु आहे परमबीर सिंग यांना सी पी महाविकास आघाडीने केलं अनिल देशमुख स्वतः त्या ठिकाणी गृहमंत्री असताना परमवीर सिंगांनी त्यांच्यावर आरोप लावले आता विरोधी पक्षनेताच्या म्हणण्यावर स्टँडिंग गृहमंत्र्यावर एखादा कमिशनर आरोप लावेल असं शक्य आहे का त्याला स्वतःला स्वतःच्या नोकरीची काळजी आहे की नाही आहे त्यामुळे मला असं वाटतं की अशा प्रकारचे कपोलकल्पित ज्या गोष्टी ते बोलून राहिले आहे याच्यामध्ये काही अर्थ नाही आहे मुळामध्ये एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे अनिल देशमुखांवर केस रजिस्टर करण्याकरता आदेश हायकोर्टाने दिले चीफ जस्टिसच्या बेंचने दिले हायकोर्टाच्याच आदेशाने केस सी बी आयला गेली इथे कुठेही केंद्र सरकार राज्य सरकार तर त्यांचंच होतं यांचा कोणाचाही संबंध आलेला नाही आणि वेळोवेळी ज्यावेळेस ते कोर्टात गेले त्यावेळेचे जर कोर्टाने दिलेले निर्णय आपण बघितले तर या सगळ्या गोष्टी स्पष्ट होतील मुळातच मी एवढ्याकरता याच्यावर बोलत नाही किंवा वारंवार बोलत नाही की अशा प्रकारे कोणी जर रोज काहीतरी बोलत असेल तर त्याला उत्तर देऊन त्यांच्या स्तरावर जाण्याची माझी इच्छा नाही पण शेवटी सत्य जे आहे ते सगळ्यांना माहिती आहे सत्य समोर आलेलं आहे आणि यापुढे ते येत राहणार तो तो राज्य सरकार सादर करत मी पुन्हा एकदा तुम्हाला आठवण करतो माझं वाक्य तुम्हाला समजलं नसेल तर चांदीवाल आयोगाचा अहवाल महाविकास आघाडीच्या काळातच आलेला आहे